नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 27 फेब्रुवारी 2025, वार आहे गुरुवार. तर आज आलेली आहे माघ अमावस्या. तर आज संध्याकाळी दुधामध्ये ही एक वस्तू टाकून हे दूध आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचं आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दोष, संकट, दुःख संपून त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल आणि पितरांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळेल. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित आहे आणि पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा वास असतो आणि त्यामुळेच आज जर तुम्ही हा साधा आणि सोपा उपाय केला तर बऱ्याचशा अडचणी या तुमच्या दूर होतील. तर हा उपाय कसा आणि केव्हा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, संकट येत असतात तर त्याला कुठेतरी कारण हे पितृदोषही कारणीभूत असू शकतो. पितरांची सेवा आपण काही करत नाही, रोज आपल्याकडनं सेवा होत नाही, तर अशा काही शुभ दिवशी जर आपण असे साधे आणि सोपे उपाय केले तर नक्कीच आपल्या ज्या काही समस्या असतील तर त्या दूर होतात आणि आपले पितर देखील आपल्यावर खुश होतात. तर आजच्या दिवशी अपिंडक श्राद्ध घातले जाते. तर अमावस्या ही आज सकाळी 8:55 लागली आहे आणि ती उद्या सकाळी 6:25 असणार आहे. तर आजच्या दिवशी अपिंडक श्राद्ध हा छोटासा पण अतिशय महत्त्वाचा विधी केला जातो. तर या अमावस्येलाच मौनी अमावस्या असे देखील म्हटले जाते. तर या अमावस्येला रुद्र, अग्नी आणि ब्राह्मणांची पूजा करण्याची प्रथा आहे आणि तसेच दहीपुरीचा नैवेद्य दाखवून स्वतः आपल्याला तो नैवेद्य ग्रहण करायचा असतो. आणि ही अमावस्या जर गुरुवारी किंवा सोमवारी किंवा मंगळवारी किंवा शनिवारी तर या चार वारांपैकी कोणत्याही एका वारी येत असेल तर या अमावस्येला आपण जे काही उपाय आणि व्रत करत असतो, पूजा करत असतो तर त्याचे फळ हे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मिळत असते. त्यासोबतच या तिथीला युगारंभ झाला होता, म्हणजेच आपल्या पूर्वजांचा जन्म म्हणून या दिवशी आपल्या पितरांचे स्मरण करून आपण अपिंडक श्राद्ध केले जाते. अपिंडक श्राद्ध म्हणजेच श्राद्ध पिंड व इतर मोठ्या विधी न करता पितरांच्या नावे फक्त दान करायचं आहे. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित आहे आणि या दिवशी आपण पितरांचं स्मरण करून जर आपण काही दान केलं, अन्न, वस्त्र, गरजेच्या वस्तू गरजेच्या व्यक्तींना जर आपण दान केल्या तर नक्कीच आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो आणि आपल्या ज्या काही आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, संकटं येत असतात तर ती येत नाहीत. दान केल्याने आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात. तर वर्षातून एकदाच अपिंडक श्राद्ध हे केले जाते. त्यानंतर संध्याकाळी दुधामध्ये आपल्याला 6:30 नंतर पिंपळाच्या झाडाला संध्याकाळी जल अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर दुधामध्ये तांदूळ टाकून खीर बनवायची आहे किंवा दूध भात आणि साखरेचा नैवेद्य देखील तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ ठेवू शकता. आणि झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे. तुम्हाला जितक्या जमतील 7 किंवा 11 प्रदक्षिणा मारा. त्यासोबतच तिळाच्या तेलाचा एक दिवा देखील लावायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. तर असा अगदी साधा आणि सोपा पण अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्यानंतर कालसर्पदोष असेल व पितृदोष असेल तर तो दूर करण्यासाठी आजच्या अमावस्येला काळ्या तिळाच्या होम देखील करायचा आहे. तर एक छोटी पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये 2-3 कापराच्या वड्या टाकून त्यावरती 7 ते 8 काळे तीळ टाकायचं आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे आणि नमस्कार करून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. तर असा अगदी सोपा आणि साधा उपाय देखील आपल्याला आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तर यामुळे मोठ्यात मोठा कालसर्पदोष आणि पितृदोष देखील दूर होतो. तर आजची अमावस्या ही अतिशय शुभ अमावस्या आणि महत्त्वाची अमावस्या आहे. तर अवश्य तुम्ही आज संध्याकाळी अगदी साधे आणि सोपे हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.